तसेच या ठिकाणी बसवराज नागठाणे साहेब बसवराज नागठाणे आपल्या भाग्यानं या ठिकाणी लोकमत
शिरोमणी स्वामी महाराज की जय. सद्गुरु डॉक्टर विरूपाक्ष शिवाचार्य महाराज की जय.
दोघेही या ठिकाणी सहकुटुंब येऊन महाराजांचं स्वागत केलं आहे. धन्यवाद.
आचार्य महाराज की जय.
सद्गुरु विरूपाक्ष शिवाचार्य महाराज की
जय.
यामाहु सर्वलोकानां प्रकृतिं शास्त्रपारगः तां धर्मचरणं शंभु प्रणमामि परां शिवं. प्रप्रथमः आराध्य सद्गुरूंना स्मरण करून वीरशैव महामता स्थापनाचार्यवर्य जगदादि जगद्गुरु रेणुकादि पंचाचार्य बसवादी प्रमथगण मन्मथ लक्ष्मणादी शिवसंतगण तसेच जगातील समस्त संत महात्म्या दार्शनिकांना स्मरण करत आज छत्रपती संभाजीनगर येथे अखंड शिवनाम सप्ताह तथा शिवमहापुराण कथेच्या माध्यमातून या भागामध्ये राहणाऱ्या संपूर्ण शिवभक्तांना भक्तीचं वातावरणामध्ये भक्ती कसं करायचं अशी भगवंताची कथा तुमच्यासमोर गेल्या 3-4 दिवसापासून सुंदर असं शिवमहापुराण कथा सांगणारे शिवभक्त परायण सरस्वती स्वामीजी अंबाजोगाईकर, त्यांना साथ देणारे गायक, वादक, भजनी मंडळ, उपस्थित कीर्तनकार, प्रवचनकार, गायक, वादक, भजनी मंडळ, सप्ताह कमिटीचे सर्व पदाधिकारी आणि आज खास कार्यक्रमामध्ये उपस्थित होऊन सत्कार स्वीकार केलेले मुळे साहेब, नागठाणे साहेब आणि उपस्थित माता भगिनी, नवतरुण. खरं म्हणजे ह्या 4 दिवसाच्या कथाच्या माध्यमातून तुम्ही सगळेजण भगवंताचं चिंतन करू लागलेले आहोत. भगवंत कसं असतो, भगवंताची प्राप्ती कसं करून घ्यावा, तर भगवंताकडे जाण्याकरिता आपल्याला काय करावं लागतो, हे मनुष्य जन्म कसं काय प्राप्ती झालेलं आहे, असे अनेक प्रश्नावर उत्तर शोधायचं असेल तर सर्वांना शिवमहापुराण कथामध्ये यावं लागतो. कारण अखंड शिवनाम सप्ताह संबंध महाराष्ट्रभरमध्ये चालू आहे. समस्त महाराष्ट्रभरामध्ये अखंड शिवनाम सप्ताह होत असताना शिवनाम सप्ताहामध्ये शिवमहापुराण कथा हे म्हणजे लोकांना दिवसभर भरपूर ऐकण्यासाठी एक चांगला उपक्रम आहे. आज तर संभाजीनगरमधला तुम्हा सगळीकडे मी पाहिलो तर असं वाटू लागले की तुम्ही फार गांभीर्यानं कथा ऐकू लागलेत असं वाटू लागले. कारण सगळ्यांचं मी आल्यापासून पाहू लागलो, खूप मोठं चेहऱ्यामध्ये प्रश्नचिन्ह होतं, काय सांगणार आहेत की काय सांगणार आहेत. कारण मनामध्ये प्रश्न असेल तर चेहऱ्यामध्ये काय येतो, प्रश्नचिन्ह येतो. मग आता कथा तुम्ही ऐकल्यानंतर प्रश्न सुटला पाहिजे, कारण हे आयुष्याचा एक मोठा प्रश्न असतो. या आयुष्यामध्ये आपण आल्यानंतर बाहेर कसं पडायचं हे पारमार्थामध्ये असेल, परंतु ह्या संसारी जीवन करत असताना तुमच्यामध्ये येणारा अनंत अडचणी तो न कळत येतो, तो अडचणीवर अडचणी येतो, दुखावर दुःख येतो. मग त्याच्यावर उपाय कुठं तर तुम्हाला सापडत असेल तर ते शिवमहापुराण कथामध्ये प्रश्नाचे उत्तर सापडतं. शिवमहापुराण कथा तुम्ही ऐकलं तुम्हाला कळणार नाही. तुमचं आयुष्यातलं काही दिवस, तो 7 दिवस, 5 दिवस, कोणी एकच दिवस ऐकतो, कोणी 5च दिवस ऐकतात, कोणी पहिल्या दिवसापासून शेवटच्या दिवसापर्यंत बसतो. मग जे कोणी कसं कसं ऐकतात त्या त्याप्रमाणे तुमच्या पदरामध्ये पुण्य पडतो, पुण्याचे धनी तुम्ही होतो. कारण आयुष्यामध्ये किती दिवस आपण जगतो याला महत्व नाही, किती दिवस जगलो हेही माहिती नाही, पण जन्माला मात्र नक्की आलो, परंतु मरण्याच्या अगोदर मात्र असं आपलं जीवन झालं पाहिजे की प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये सुखाचे बरोबर दुःखालाही मात करण्याची शक्ती आपल्याला यायचं असेल, भगवंताची कथा ऐकला पाहिजे. आता तुम्ही ऐकलो शिवमहापुराण कथा किती मोठं आहे.
7 दिवस 5 दिवसामध्ये संपणारा नाही. शिवमहापुराण कथा बृहत कथा आहेत, एक दोन नव्हे तर असे एक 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 खंडातून एक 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 तुम्ही आपण निघत वाचत गेलं तर वर्षभर कथा ऐकले तरी ते संपणार नाही. एवढं महान आणि दीर्घ असणाऱ्या कथेला 7 दिवसामध्ये तुमच्या समोर ठेवायचं असेल तर त्याला सती महाखंड म्हणून, रुद्र महाखंड म्हणून अशी त्यातलं काही काही भाग घेऊन सरस्वती स्वामी ताईंनी खूप सुंदर तुमच्या समोर विषय मांडू लागलेले आहेत. शेवटी कथा कुणाचा आहे? भगवंताचा आहे. शिव तो कसा आहे? स्वरूपामध्ये दिसणारा आहे का? शिवाला स्वरूप आहे का? नाही, निराकारातला शिव आहे. आपला ह्या वीरशैवांचं प्रत्येकांची गळ्यामध्ये राहणारं इष्टलिंग निराकाराचं स्वरूप आहे, त्याला आकारच नाही. म्हणून निराकारा स्वरूप राहणारा भगवंताला पूजा करणारा कोणी असेल या जगाच्या पाठीवर फक्त वीरशैवच आहेत. फक्त वीरशैव तो निराकार स्वरूपामध्ये भगवंताचं पूजा करतो. परंतु आम्ही मात्र अलीकडे आला महादेवाचं मूर्ती आपण तयार करतो. तो महादेव म्हटलं आपल्या डोळ्यासमोर येतो काय? जटाधारी, हातात त्रिशूल घेतलेलं, बाजूला वाम भागामध्ये पार्वती माते बसलेली आणि गजचर्मांबर अंगाला लावून घेतलेलं, हे चित्र येतो का नाही? हे काय आहे? कैलासमध्ये राहणारा शिव आणि पार्वतीचं स्वरूप आहे. परंतु त्याच्यापेक्षा पुढे जाऊन राहणारं जे काही सदाशिव आपण म्हणतो, त्याचं असं दीर्घ असं सांगायचं म्हटलं तर वेळ फार कमी पडणार आहे. म्हणून थोडक्यात थोडक्यात तुम्हाला सांगून पुढे जायचं म्हटलं, शिव महापुराणाच्या माध्यमातून फक्त शिवाचंच नव्हे तर सदाशिवाचं देखील इथं अनेक प्रमाणे येतो. म्हणून अशी निराकारत राहणारा देवाचं आपल्याला भक्ती करायचं असेल तर आपल्याला करावं काय करावा लागतो? निराकार स्वरूप समजून घ्यावा लागतो. बघा, त्याला आकार नाही, तो कसं समजणार? डोळ्याला दिसणारा नाही, त्याचं पूजा कसं करणार? प्रश्न आहे का नाही? म्हणून ह्या जगाची विचार केलं, वीरशैव सिद्धांत असं सांगून जातो. शक्ती विशिष्ट अद्वैत सिद्धांताच्या माध्यमातून श्री सिद्धांत शिखामणी धर्मग्रंथामध्ये, वचन साहित्यामध्ये आणि मन्मथाचं सर्व परमरहस्य आणि सर्व वचन आणि अभंगाच्या माध्यमातून जे काही सिद्धांत आपल्या समोर मांडलेले आहे तो म्हणजे शक्ती विशिष्ट आणि अद्वैत स्वरूपात राहणारा. अद्वैत म्हणजे दोन नाही, एकच आहे. शिव म्हटलं दोन आला, ते एक आहे, मी एक आहे. विशिष्ट आणि अद्वैत म्हणजे तिथं दोन नाही, एकच आहे. म्हणजे काय? तू आणि मी नाही, मीच तू, तूच मी आहे. म्हणून तोच कालच्या विषयामध्ये सांगितलेलं शिवपंचाक्षरी मंत्र काय सांगतो?
तो तू मी आहे, मीच तू आहे, तिथं भेद नाही. म्हणून त्याला त्या महामंत्राची जप म्हणजे या शिव उपासकांसाठी फार महत्वाचं आहे. म्हणून त्या पंचाक्षरी मंत्राचं जप करणं ते फार गरजेचं आहे. पण तो मंत्र गुरुनी कानामध्ये देतात. पण आता तुम्हाला सहज म्हटले भजनामध्ये शिवमहापुराण कथा झालं, भजन करायला होतो, शिवाय नमः म्हणतो ना आपण, शिवाय नमः. तुम्ही फार सोपं आहे महाराज, ऐकलेलंच मंत्र आहे. मग गुरु महाराजांनी उपदेश करायचा असेल, षडक्षर ओंकारयुक्त पंचाक्षर मंत्राचा उपदेश तुम्हाला करतात. म्हणजे काय झालं, तुम्ही गुरु करून घेतलं, वेगळं काहीच नाही. दीक्षा झाल्यानंतर जे काही गुरु अनुग्रह तुम्ही करून घेतो, हा मंत्र तुमच्या कानामध्ये गुरुनी गोप्य रीतीतून हस्त मस्तकावर ठेवून डावी कानातून तुम्हाला हा मंत्र सांगितल्यानंतर हा शरीरातलं जे काही अरिषड वर्ग नाहीस होण्याकरिता तो पहिला पैरी म्हणून तो मंत्र तुमचं तुम्हाला उपदेश करण्यात येतो. तो मंत्राची जप करत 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 तुम्हाला शिव व्हायचा असतो. तो मंत्र घेऊन बऱ्याच ठिकाणी आम्ही म्हणतो ना, आम्ही गुरु करून टाकलो म्हणतो, बरोबर आहे ना? गुरु करून टाकलो. गुरु करून टाकायचा नसतो, गुरु करून घ्यायचा असतो, उपदेश घ्यायचा असतो. बरं, म्हणून त्याला काय म्हणले, गुरु अनुग्रह असं म्हटलेलं आहे. अनुग्रहित झाला पाहिजे, गुरुची कृपा पात्र झाला पाहिजे. अनुग्रहित आम्ही झालो, गुरुची प्रसाद आम्हाला भेटला, तेव्हा आम्ही काय होतो, गुरुपुत्र होतो, गुरुचा लेकरा होतो. मग तिथं आई आणि लेकराचे संबंध येतो. म्हणूनच आम्ही संत शिरोमणी मन्मथ माऊली म्हटलो त्याला. त्यांना काय म्हटलं, माऊली म्हटलेलं आहे. म्हणून गुरुंना देखील आम्ही माऊलीच म्हणतो ना. म्हणजे माऊली अर्थ काय, आई आणि लेकराचे भाव, ते भाव निर्माण करण्याकरिता आपला हा महाराष्ट्रामध्ये माऊली माऊली, गुरुमाऊली गुरुमाऊली आम्ही म्हणत गेलो. मग ते भाव कधी तयार होतो, तुम्ही गुरुकडून उपदेश घेतले तरच. तो मंत्र उपदेश घेतल्यानंतर होतो काय, भवबंधनातून मुक्त होतो. मी आणि तू नाहीसा होतो आणि शेवटी त्या भगवत प्राप्ती होतो. भगवत प्राप्ती झाल्यानंतर पुढं काहीच उरणार नाही. मी आणि तू नाहीसा होतो तेव्हा मीच तू होऊन जाणार. म्हणजेच काय, मी साक्षात भगवंत होऊन जाणार. स्वतः शिव मी झाल्यानंतर तिथं काही उरणार नाही. मग तिथं काय होतो, जन्म मरण दोन्ही चुकतो. नसेल तर होतो काय, आम्ही म्हणतो ना, आमच्या डोक्यामध्ये असतो, आमचे महाराज जन्माला आलो पण बहु फार दुःख आहे बघा, बहुबंधनात आम्ही पडलो बघा. मग अशी दुःखाची हा संसार आहे, इथं कोणीही सुखाचं नाही, ऐकायला बरं वाटतो, परंतु मृत्यू चुकते का? कोणाची तर मृत्यू चुकले का सांगा बरं? मृत्यू कुणाचाही चुकणारा नाही, कारण जन्माला आला तर नक्की एक दिवस जावाच लागतो. परंतु आपल्याला करायचे काय, मृत्यू चुकवायचं नाही, त्या मृत्यूचं भय चुकवायचं. आणि त्याच्यापेक्षा पुढे जाऊन सांगतो तुम्हाला, आपल्याला जन्मच घ्यायचा नाही.
जन्मातून मुक्त व्हायचं म्हणजे काय? जन्मच आपल्याला नाही झाला, मृत्यूचे विषय राहणार नाही. म्हणून त्या भगवंताला एक रूप झाल्याशिवाय मृत्यू जन्म हे चुकणारा नाही. म्हणजेच काय, आम्ही शिवाचा एक रूप झाला पाहिजे. मग तसं करायचं असेल तर त्याला एकमेव साधन आहे, ते मनुष्य जन्म आहे. 84 लाख जन्मामध्ये भगवंताने आम्हाला मनुष्य जन्म अखेरचा आणून आपल्या समोर ठेवलेला आहे. अनंत जन्मामध्ये तुम्ही केलेलं पाप पुण्याची बरोबरीनं तुम्हाला मनुष्य जन्माचं प्राप्ती झालं. मनुष्य जन्मात आल्यानंतर तुम्हाला मी कोण, काय केलं पाहिजे, मी आलो कशाला, या अनेक प्रश्नाचे उत्तर शोधण्याकरिता मनुष्य जन्म भगवंताने आम्हाला दिलेला आहे. हे अखेरचा जन्म आपला करून घेतला पाहिजे. कारण काय, अनेक जन्मामध्ये आम्हाला हे संधी नव्हतं. कारण आपल्याला माहित आहे 84 लाख जन्माचं आम्ही यादी काढलं, कारण कथामध्ये तुम्हाला सांगितलं असेल अंड जे आहे अनेक प्रकारचे जे आपले जन्म होत होत आलेले आहेत. अनेक प्रकारचे जन्म आम्ही घेत घेत आलो, परंतु सगळ्या जन्मामधलं जे काही आहे सुख दुःख पाप पुण्य बरोबर करत करत किती पाप केलं किती पुण्य केलं, हे जन्म संपलं ते जन्म संपलं, असे करत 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 83,00,999 जन्माच्या नंतर तुम्ही केलेलं पाप आणि पुण्याची बरोबरीनं भगवंताने तुम्हाला मनुष्य जन्मात पाठवून दिलं. मग मनुष्य जन्मात आल्यानंतर त्यातल्या त्यात शिवकुळामध्ये शिवाचं स्मरण करणाऱ्या कुळामध्ये जन्मल्यामुळं ते तुम्ही सर्वजण भाग्यवान आहात. त्यातल्या त्यात भगवंताचं, कारण इतर जन्म आहे त्याला देव माहिती नाही, गुरु माहिती नाही, परंतु वीरशैवामध्ये मात्र त्या साक्षात गुरु म्हणजे देवाचे स्वरूप मानणारा आपल्या संप्रदायामध्ये तुम्हा सर्वांचे जन्म झाल्यामुळं स्वतःला तुम्ही सगळेजण भाग्यवान समजून त्या जन्माची अखेर गोड करायचं असेल तर आपल्याला काय आहे, गुरु आणि लिंग जंगमाची सेवा. गुरुची सेवा करा, इष्टलिंगाची पूजा करा नित्य नियमाना. लक्षात घ्या, या जगाच्या पाठीवर एक बंद होता, परंतु आपली देवाची पूजा बंद झाले का? आपली देवाची पूजा बंदच होणार नाही. आपली देवाची पूजा आयुष्यभर चालणार आहे. एक लहान मोठं, पुरुष स्त्री वयोवृद्ध काही बंधन नाही. कुठल्याही जातीचा असो, त्याचं मनात इच्छा झाला मी शिवपूजा करावं असं मनात इच्छा झाला, गुरुकडून दीक्षा घेतला, गळ्यामध्ये भगवंत येतो. तो इष्टलिंग स्वरूपामध्ये साक्षात शिव आपल्या गळ्यात आल्यानंतर त्याची पूजेला काहीच बंधन नाही. वर्षाचे 12 महिने आपल्याला पूजा करायला अधिकार आहे. अहोरात्र पूजा करता येतो. सध्या बघा, माघ महिना सुरू झाला, अनेक लोकांनी पूजा करायला सुरुवात करतात. श्रावण महिना आला तर आपण 3 दिवस म्हणजे त्रिकाळ पूजा करता येतो. मग बघा, त्रिकाळ पूजा करायला मंदिरात तुम्ही गेला, किती रांगा असतो मंदिरामध्ये.
तुम्हाला देवाला पाहायला कीच बाहेर काढतो ना, देवासमोर 2 सेकंड सुद्धा तुम्हाला थांबू देणार नाही. परंतु तोच देव म्हणजे बघा, त्या काशी विश्वनाथ असेल, 12 ज्योतिर्लिंगातला महादेव असेल, आपलं इष्टलिंग असेल, हे दोन्हीमध्ये अजिबात भेद नाही. तुमचं लिंग पूजा झाला म्हणजे 12 ज्योतिर्लिंगाची पूजा आला समजा. आपल्याला इतर देवाकडे जायची गरज नाही, कारण साक्षात सर्व देवाची देव महादेव आपली गळ्यात असल्यामुळं त्या देवाची पूजा मात्र अहोरात्र सर्वांना करायचं आहे. म्हणून ह्या माध्यमातून शिव महापुराण कथा ऐकत असताना अनेक लोकांना तुमचं तुमचं प्रश्न मनात ठेवून बसा, या कथेच्या माध्यमातून आपोआप प्रश्न सुटून जातो, आपोआप तुम्हाला उत्तर भेटून जातो. तेवढाच नव्हे तर ह्या जन्मातला अनेक भवसागरात पडल्यानंतर दुःख येणारच आहे, परंतु त्या दुःखावर मात करण्याची शक्ती या कथेच्या माध्यमातून तुम्हाला मिळत जातो. खरं म्हणजे अखंड शिवनाम सप्ताहाच्या माध्यमातून कीर्तन, भजन, त्याचबरोबर कथा सुद्धा तुम्ही ऐकू लागलेला आहात. तर ह्या माध्यमातून तसा विचार केलं तर मला वाटत होते की अर्धा एक तास बोलावा, एवढं छान बसलो, सगळं केलं, परंतु वेळ मात्र एवढा वेगानं चालले. मी निघालो 10:30 11 वाजता, एवढा धावत आलो, मला वाटत होतं आता काही कथा भेटणारच नाही, परंतु शेवटी योग्य वेळावर आलो आणि तुम्हालाही सुद्धा बोलण्याची थोडाफार संधी दिली. कारण आपले नागनाथ महाराज काजळेकर स्वामींचे खूप आग्रह होत, कारण अखंड शिवनाम सप्ताह आम्ही छत्रपती संभाजीनगर येथे महाराज करू लागलो, तुम्ही आलाच पाहिजे म्हणून त्यांचा एक फोन झाल्यानंतर मला वाटलं आपले तर संपूर्ण मराठवाड्यामध्ये नांदेड जिल्हा, लातूर जिल्हा, परभणी असेल, ह्या 5-6 जिल्ह्यामध्ये प्रत्येक खेड्यापाड्यामध्ये सप्ताह होतो. या गावात सप्ताहाने ते गावच राहणार नाही. तो भलाच 5च आपले समाजाचे घर असू दे, परंतु अख्खं गाव मिळून सप्ताह त्या ठिकाणी करतो. मग एवढा वैभवपूर्ण मराठवाड्यामध्ये सप्ताह होत असताना संभाजीनगरमध्ये सप्ताहाचे नियोजन तुम्ही केलात तर मी नक्की येतो म्हणून त्यांना म्हणलो होतो. कारण या ठिकाणी सप्ताह तुम्ही करू लागलं तर सप्ताहाला प्रोत्साहन देणं सुद्धा तेवढंच गरजेचं आहे. आणि सप्ताह किती मोठा होतो किती लहान होतो याला महत्व नाही, परंतु सप्ताह मात्र होत लागलेला आहे. तर त्या सप्ताहामध्ये आपण गेलं तर त्यांनाही एक कुठं प्रोत्साहन भेटतो, त्यांनाही एक प्रकारचा उत्साह वाढतो. म्हणून एवढा वेळात वेळ काढूनही सुद्धा, कारण 5-6 दिवस मी कर्नाटकमध्ये गेलो होतो, खूप लांब गेलो होतो, याच सप्त्यासाठी सगळे सोडून यावं लागलं. परंतु ह्या माध्यमातून काजळे स्वामी असेल ह्या सप्ताह समिती सर्वांना माझं सांगणं आहे, अखंड शिवनामा सप्ताह अखंड स्वरूपात चालू ठेवा, त्याला अजिबात बंद पडू द्यायचं नाही. कसं जमेल तसं करा. सप्त्यामध्ये पारायणची संख्या कमी जास्त होईल, अन्नदान करणारे कमी जास्त होईल, परंतु सप्ताह मात्र अखंड स्वरूपात चाललाच पाहिजे. कारण ह्या सप्ताहाच्या माध्यमातून चिंतन होतो, सप्ताहाच्या माध्यमातून अनेक गुरुमाऊलींचे इथं आगमन होतो, सप्ताहाच्या माध्यमातून समाज एकत्रित होतो, नवे नवे सप्ताहाच्या माध्यमातून प्रत्येकांना सुद्धा वाढतो. मी कुठं तर ह्या भारत देशात राहणारा हिंदू मी सुद्धा आहे याचं जाणीव व्हायचं असेल अखंड शिवनाम सप्ताह ठेवलंच पाहिजे.
म्हणून ह्या सप्ताह म्हणजे फक्त समाजासाठी नव्हे, सप्ताह म्हणजे संपूर्ण हिंदू समाजासाठी असतो. इथं येणाऱ्याला काहीच बंधन नाही. आपल्या तर अखंड शिवनामा सप्ताह, सर्व धर्मी अखंड शिवनामा सप्ताह म्हणून अनेक ठिकाणी करायला लावलो मी. म्हणजे आपल्याला बंधन नाही, येणाऱ्या सगळ्यांना आपल्यामध्ये एकत्रित सामील करून घ्यायचं, त्यांना पारायणला बसवायचं, कथेला ऐकायला लावायचं, असं जेणेकरून या 7 दिवस मात्र त्या नामस्मरणामध्ये सर्वांच्या आयुष्यातला काही वेळ चांगला आपल्या सर्वांची चालला पाहिजे. या हेतूतून एवढा चांगला कार्यक्रम या काजळकर स्वामी आणि सर्व जे काही त्यांचं टीम आहेत सर्वांनी करू लागलेत. सातत्याने तुम्ही करत जा आणि ह्या माध्यमातून तुम्हाला आज एक शब्द मी देतो, कुठपर्यंत तुमचे सप्ताह चालू राहील तोपर्यंत माझं 1 तारीख फिक्स राहील. तुम्ही नियोजन लावा, संपर्क करा, एक दिवस माझा तुम्ही म्हणले दिवशी मी येईल. कारण जेणेकरून ह्या भागात येणं म्हणजे या भागातलं संपूर्ण वीरशैव लिंगायत समाजाच्या बरोबर हिंदूंना एकत्रित करण्याकरिता एक चांगलं गोष्ट होत. म्हणून नक्की एक दिवस तर माझा घ्याच घ्या. आणि अनेक सर्व गुरुवारांचे सुद्धा आपला संपर्क आहेत. मला तर वाटते की छत्रपती संभाजीनगरामध्ये सप्ताह होतो या माऊली म्हटले तर कुठलेही महाराज नाही म्हटले ना असं वाटतं. प्रत्येक माऊलींचे मी येणारच म्हणतात. म्हणून ह्या भागामध्ये संपूर्ण ह्या वीरशैव लिंगायतांचा एकत्रित करण्याकरिता अखंड नामयज्ञ फार आनंदाची सोहळा तुम्ही सगळेजण साजरा करू लागलेला आहात. म्हणून जास्त न बोलता अखंड शिवनाम सप्ताहाच्या माध्यमातून सर्वांनी अनेक गोष्टी करू लागलात. जाता जाता 4 गोष्ट सांगतो, फार काय बोलणार नाही. आरती आहे, नंतर परशुपाठ आहेत. 4 गोष्ट सांगतो, लक्षात घ्या. पहिली गोष्ट, जन्माला आलो नक्की मृत्यू, नक्की एक दिवस मरायचा आहे, परंतु मरण्याच्या अगोदर मात्र 4 लोकांची जीभावर राहा, दातात राहू नका. कुठं राहायचं? दातात राहायचे का? मरण्याच्या अगोदर दातात राहू नका, जीभावर राहा. तुमचं मृत्यूचं बातमी ऐकलं, कानातून डोळ्यातून पाणी आलं पाहिजे, तसे जीवन तुमचं झालं पाहिजे. जन्माला आलो नक्की मरायचंय, मरण्याच्या अगोदर मात्र तुमचं जीवन म्हणजे आदर्श जीवन झालं पाहिजे, असे जीवन जगा. आणि दुसरी गोष्ट, जन्माला कारणीभूत झालेलं मायबाप आहेत, मायबापाची सेवा अहोरात्र करा. मायबापाची सेवा केलं तर सर्व देवदेव भेटणार आहे. मायबापाची सेवाच तुम्ही नाही केलं, कुठलेही देव मिळणार नाही. म्हणून मायबापाची सेवा करा. ते या भवसागरात आणून सोडलेले आहेत, परंतु भवसागरातून मुक्त करणारे तो सद्गुरुनाथ आहे. म्हणून दुसरी गोष्ट, माय बाप आणि सद्गुरूंची सेवा सर्वांनी एकत्रितपणाने तन्मन धनातून केला पाहिजे. आणि तिसरी महत्वाची गोष्ट, जे काही तर तरुण मंडळी नाहीत त्यांच्यासाठी आहे, ते तुम्हाला मी सांगून जातो. व्यसनी कोणी तुमचे मुलगा मालक असेल, त्या व्यसनातून सोडण्याची व्यवस्था सर्वांनी करावं. तुमचे मुलगा व्यसन करू लागलं, मालक व्यसन करू लागलेले आहात, सर्वांनी डोक्यात ठेवा, आपल्या घरात व्यसनी राहायला नको असेल त्यांना व्यसनातून मुक्त करायचा प्रयत्न सर्वांनी करावा. आणि त्याचबरोबर चौथा महत्वाची गोष्ट, या अखंड शिवनामा सप्ताह सुरू झाल्यापासून सर्वांनी आयुष्यातला वर्षातला 7 दिवस सगळ्यांनी दिलंच पाहिजे. सगळेजण देणार का?
त्यांनी नियोजन करायला तयार आहे, ते वेळ द्यायला तुमचं सुद्धा तयारी फार गरजेचं आहे. नियोजन करणारं सोपं आहे. चौथा महत्वाची गोष्ट तुम्हाला सांगू लागलो, वर्षातला ह्या 7 दिवस सप्त्यातला सर्व तुमच्या अडी अडचणी सुखदुःख बाजूला ठेवायचं, पारायणला बसा, अन्नदानामध्ये सहभागी व्हा, आलेल्या गुरुमाऊलींची सेवा करा, कथाकारांची सेवा करा, जेणेकरून 7 दिवस म्हणजे तुमचे घरचेच कार्यक्रम आहे. त्या पद्धतीने सर्वांनी सप्ताहामध्ये झटला पाहिजे आणि आम्ही सगळेजण हिंदू म्हणून जगला पाहिजे, हे महत्वाचं आहे. आमचं जात, आमचं मत, आपले पंथ, हेवा देवा सगळे बाजूला ठेवा. शेवटी तो वारकरी असो, शैव असो, दत्तपंथी असो, कुठलाही महानुभावपंथी असो, पंथ कुठलाही असू द्या, शेवटी आम्ही सगळे कोण आहोत? हिंदूच आहोत. कारण हिंदू काय आहे? एक आहे. हिंदूमध्ये संप्रदाय अनेक आहे. आपल्यातला अनेक संप्रदाय वेगळा वेगळा असेल तरी सुद्धा शेवटी आम्ही हिंदू म्हणूनच जगला पाहिजे. जगाच्या पाठीवर आपले एकमेव देश आहे, अनेक संप्रदायातून एककडे घेऊन जाणारा आपला हिंदू आहे. जगामध्ये अशी कुठेही आपल्याला पाहायला भेटणारा नाही. म्हणून असे वेगळे वेगळे संप्रदाय असले तरी सुद्धा शेवटी आपली दिशा मात्र एकाच आहे, तो भगवंताकडे जायचा आहे. तो तीन देव आहे नाही तुम्हालाच माहित, महादेव आहे म्हणतो, कोणी वैकुंठात आहे म्हणतो. मी म्हणतो सगळे देव एकच आहे. सगळ्यांना कसं अनेक नद्या जाऊन समुद्राला भेटल्यानंतर तिथं दिसेल का आम्हाला गंगा गोदावरी म्हणून? समुद्रात गेल्यानंतर गंगा गोदावरी दिसणार नाही. समुद्रात गेल्यानंतर सर्व आपण पाणीच दिसतो. तसं सगळ्यांनी शेवटी आपल्याला त्या भगवंताकडे गेल्यानंतर आम्ही सगळे एकच होऊन जातो. म्हणून अनेक संप्रदाय बाजूला ठेवा, आम्ही सगळे एक हिंदू म्हणून सगळ्यांनी जगायचे प्रयत्न करा. आणि लहान लहान मुलांसाठी मायमाऊली बसलात, मला फार सांगावं असं वाटू लागले माऊलीसाठी, तुमच्यासाठी मला सांगावं असं वाटते बरं. तुमचे घरातल्या मुलींना तुम्ही सांभाळलं पाहिजे. तुमचे मुलगी आज कुठं चालले? कारण सध्या हिंदू समाजावर गोली चालू आहे, लव जिहादच्या माध्यमातून या हिंदू समाजाला वाटण्याचे काम चालू आहे बरं. मग यासाठी आम्ही दुसऱ्यांना दोष द्यायचे नाही, कोण कसं करतो त्याला शिवाय द्यायचं नाही, पण आपल्याला जागी व्हायचं आहे. त्यासाठी तुम्हा सर्व मायमाऊलींना सांगतो, घरी मुलगी असेल, कॉलेजला जात असेल, त्याच्याकडे एक आहे का दोन मोबाईल आहे बघा, कुणासोबत बसते, कुणासोबत उठते, त्याचं मैत्रिणी कोण, मित्र कोण, जाते कुठं, हे पूर्ण माहिती ते माय म्हणून तुम्हालाच कळणार आहे, आईलाच कळते. मग आईच तुम्ही गाफील राहिला, उद्या तुमचं मुली कुठेही जाऊ शकते, मग तेव्हा आपण कुणालाही दोष देऊन उपयोग नाही. म्हणून आजच हिंदू समाजातलं सर्व मायांना माझं सांगणं आहे, तुम्ही तुमचं मुलीवर वाच ठेवा. तुमचं मुलगी जाते कुठं, येते कुठं, त्या मुलीवर योग्य संस्कार टाका. त्याला सांगा, बाई तुला एक दिवस आपलं लग्न करून द्यायचंच आहे, परंतु त्या घरात गेल्यानंतर तुझा चांगलं झाला पाहिजे असं वाटत असेल, मुलींना तुम्ही अगोदर सकाळी उठल्यानंतर मुलींना आंघोळ करायला लावा, देवपूजा करायला लावा, लिंगपूजा करायला लावा. तुमच्या घरातलं मुली कपाळावर विभूती लावून पूजा करायला सुरुवात केले तर त्या मुलगी अजिबात वाईट पाऊल ठेवत नाही.
मग तुमचाच मुलगी एखादा घरात काहीच करणार नाही, तुम्ही म्हणतो ना आपल्याकडे फार मोठं नाही ना, अजून लहानच आहे, 10वीला आले तर मुलगी लहानच आहे, 12वी गेली तर मुलगी लहानच आहे, अजून त्याला काहीच येत नाही, राहू द्या, झोपू द्या, 10 वाजेपर्यंत मुली झोपून राहतात. अवघड आहे समाजाची परिस्थिती, कारण कुटुंब फार बेकार अवस्थेकडे चालल्यावर आज आपले हिंदू समाजामध्ये खूप मोठा कार्यक्रम अनेक ठिकाणी, आज तर सध्या विकेंड झाल्यामुळं देवदेव करायला किती कुठं कुठं चाललो आम्ही, मंदिरामध्ये 4-4 तासाचे रांगा लावू लागलेले आहेत, करोडो लोक मंदिरात चाललेले आहेत, कथा लावला लाखो लोक ऐकू लागलं, परंतु कुटुंब व्यवस्थामध्ये आम्ही विचार केलं आजही आपण दुसरीकडे चाललो, दुसऱ्यांचे अनुकरण खूप करतो की नाही. कसं आता उद्याचं 1 तारीखला काय आहे आपल्याकडं, काय आहे, नवीन वर्ष आहे का? नाही, लक्षात घ्या, येणारं उद्याचं 1 तारीख नवीन वर्ष नाही, फक्त तारीख बदलू लागले, 25 पासून 26 ला चाललो. खरं आपला नवीन वर्ष कुठला आहे? गुढीपाडवा आपलं नवीन वर्ष आहे. मग गुढीपाडव्याला आपलं नवीन वर्ष साजरे करायचं असेल तर प्रकृती देखील नवीन वर्ष साजरे करतो ना. बघा आपली ह्या हिंदू संस्कृतीमध्ये या मराठी कॅलेंडरमध्ये तुम्ही गेलं, पाडव्याच्या दिवशी किती अख्खा प्रकृती वैभवपणे तयार असतो ना. मग का उद्याच येणार काय काय बदलतं? काहीच बदलणार नाही. थंडीला थंडीचं, उन्हाला उन्हाच आहे, काहीच बदलत नाही. म्हणून उद्याचं 1 तारीख कोणीही नवीन वर्ष साजरे करायचं नाही. कोणी करणार का? कोणीही नवीन वर्ष साजरे करायचे नाही. अनेक लोकांच्या डोक्यात असतो, महाराज नवीन वर्ष आले, आम्ही ह्या देवाला चाललो, त्या देवाला चाललो. काही गरज नाही. नवीन वर्ष आत्ता नाही, पाडवेल हे सर्वांनी लोक डोक्यात ठेवा. आणि नवीन वर्ष आता साजरे करण्यापेक्षाही पाडवेल नवीन वर्ष सर्वांनी साजरे करावा. आणि आपली घराघरातलं कुटुंब व्यवस्था चांगला राहायचं असेल, मुलीवर वाच ठेवलं तसंच मुलावर सुद्धा वाच ठेवा. मुलांना काम लावा, मुलांना शिकवा, मुलांना आणि मुलींना जाणीव करून द्या, आम्ही वीरशैव आहोत, आम्ही हिंदू आहोत, आम्ही चांगला वागला पाहिजे, चांगला जगला पाहिजे, धार्मिक कमी झाला पाहिजे, असं संस्कार मुलं आणि मुली दोघांवर द्यायचं जबाबदारी तुमचा आहे. म्हणून घरामध्ये मुला मुलीवर संस्कार देत असताना मालकाकडे सुद्धा थोडं लक्ष द्या. मालकालाही सुद्धा सांगा, सकाळी उठल्यानंतर आंघोळ पूजा करायला लावा, त्यालाही पूजा करायला लावा. तुम्ही पूजा म्हणजे जेणेकरून घर तुमचं घर रसायला नको, तुमचं घर साक्षात कैलास झाला पाहिजे. तुमचे घर साक्षात कैलास व्हायचं असेल तिथं शिवपार्वती तुम्ही अगोदर राहायला पाहिजे. तर खऱ्या अर्थानं हा वीरशैव धर्मातलं सर्वांनी आपलं आपलं परिणाम सर्वांनी एक विचारानं जगू शकतो या प्रसंगामध्ये सांगत जास्त न बोलता आता लगेच आरती होईल. आणि या अखंड शिवनाम सप्ताहामध्ये तन्मन धनातून सेवा करणार तुम्हा सर्वांना भगवंताची कृपा आशीर्वाद सांगून वाणीला विराम देतो. शिवम भय सांबजय नमः पार्वती.
भारत माता की जय. वंदे मातरम, वंदे मातरम. हर हर महादेव, हर
महादेव. डॉक्टर विरूपाक्ष शिवाचार्य महाराज की जय. चला.